नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. प्रेम हे. आभाळ भरून आले तसे अनघाने मुलांना क्लासला सुट्टी दिली. गाडी बिघडली असल्याने आज ती क्लासपर्यंत पायीच आली होती. तसे अंतर फार नव्हते. आडवळणाने 15 मिनिटं आणि फिरून जायचे तर 20-25 मिनिटे लागायचे. पावसाळ्याचे आडवळण शक्य नव्हते. वळून जायचे तर वेळ लागणार होता. अनघाने रिक्षा करायचं ठरवलं, पण आज नेमका एकही रिक्षा मिळेना. पावसाचे थेंब पडायला लागले तसा एका हातात छत्री आणि दुसऱ्या हाताने उडणारे केस आणि ओढणी सावरत अनघाने पायीच जायचं सुरुवात केली. वाऱ्याचा वेग इतका होता की एका झुळकीने तिच्या हातातील छत्री उडाली. अरे रे, माझी छत्री! अनघा छत्रीच्या मागे पळू लागली. गाडीने करकचून ब्रेक दाबल्याने तिने ऐकले तशी ती दचकली. ती बहुधा गाडीखाली येणार होती. गाडीतून एक तरुण उतरल्याने तिला पाहिले. अहो अहो, कुणी माझ्यावर जीव टाकलेला मला चालतो, परंतु माझ्या गाडीच्या खाली जीव दिलेला आवडत नाही. तो तरुण आदित्य बोलला. माफ करा हं, मी अनघा, आजीजीने बोलली. दिली माफी, परंतु तुम्ही जीव का देत आहात ते कळेल का? अहो पण मी. ओ हो, प्रेमात फसला आहात का तुम्ही? अरे रे, सगळेच तरुण काही आदित्य नसतात प्रेम निभवायला. आदित्य म्हणजे मी बरं का? तो हसला तसा अनघाला राग आला. किती प्रेम निभावले आहे हो तुम्ही, अनेकांना भुलवलं वाटतं. छे, मी कुणालाही भुलवत नाही. मुली स्वतःहूनच माझ्यावर भुलतात. आदित्य मिश्किलपणे हसला. अनघाने त्याच्याकडे रागाने कटाक्ष टाकला व ती पुढे जाऊ लागली. अहो अहो, पण जीव का देत आहात तुम्ही? आदित्य मात्र तिचा पिच्छा सोडायला तयार नव्हता. मी जीव देत नाही आहे, अनघा वैतागून म्हणाली. ओहो, मग जीव का घेत आहात? आदित्यने काळजीत असल्याने भासवले. आता मात्र अनघा बुचकाळ्यात पडली. मी कोणाचा जीव घेत आहे? माझा? तुमचा? तो कसा? आता तुम्ही माझ्या गाडीखाली आले असतात, तुम्हाला काही झालं असतं तर लोक थोडीच तुमची चूक धरणार ना. सुंदर स्त्रियांच्या चुका होतच नसतात, त्यामुळे मार कोणी खाल्ला असता? मी. थोडक्यात तुम्ही मला मारायला निघाल्या होत्या. कमाल आहे तुमच्या कल्पनाशक्तीची. जे घडलेच नाही त्याबद्दल तुम्ही इतक्या खात्रीने कसे काय बोलू शकता हो? अनघाच्या बोलण्याचा आदित्यवर काहीच परिणाम झाला नाही. उलट तो अभिमानाने उत्तरला. बोलण्याबद्दल काही विचारू नका, त्यात माझी मास्टरी आहे. शाळा कॉलेजमध्ये असताना वक्तृत्व स्पर्धेत नेहमीच पहिला आलो आहे मी. तुम्ही? मी निघते आता, अनघाने त्याच्याकडे साशंक नजरेने पाहत म्हटले. तितक्यात तिचे छत्रीकडे लक्ष गेले. ऐ ग, माझी छत्री किती दूर गेली, ती स्वतःशीच पुटपुटली. ओ हो, म्हणजे तुम्ही आणि छत्रीशी शर्यत लागली आहे का?
कोण घरी लवकर पोहोचतंय ते. आदित्य तिच्याकडे पाहत मिश्किल हसला. तसा अनघाचा रागाचा पारा अजून चढला. एक अबला अडचणीत आहे आणि तुम्ही मस्करी करता. कोण अबला? कुठे आहे? आदित्यने इकडे तिकडे पाहण्याचा अभिनय केला. किती नाटकी आहात हो तुम्ही, अनघा कंटाळून बोलली. हो, नाटक माझ्या रक्तातच मुरलं आहे. म्हणजे असं की माझी आजी नाटकात काम करायचे, माझे आई वडील. आदित्यच्या उत्साहात काहीही कमी नव्हतं. अनघा मात्र एव्हाना छत्रीच्या दिशेने चालू लागली होती. आदित्यही तिच्या मागे जाऊ लागला. हे बरोबर नाही आहे तुमचं. प्रश्न विचारायचा आणि उत्तरच ऐकायला थांबायचे नाही. हा अपमान आहे की कदापि कदापि सहन करणार नाही. हे पहा, माझ्याकडून अक्षम्य गुन्हा झाला. मला माफ करा आणि माझ्या वाटेने जाऊ द्या. तुम्हालाही उशीर होत असेल, तुम्हीही निघा. एवढं बोलून अनघा वळून चालायला लागली. अहो मिस, नाव काय म्हणाला तुमचं? मी काहीच म्हटलं नाही. ओहो, मग सांगा ना, ओळख करायला आपण असे पावसात किती वेळ उभे राहणार आहोत? मला तुमच्यात इंटरेस्ट नाही. पण मला तर आलंय ना तुमच्यात इंटरेस्ट, मिस अनघा. आता मात्र अनघाला आश्चर्याचा धक्का बसला. तुम्हाला माझे नाव कसे कळले? तुम्ही माझा पाठलाग करता का? तिने त्याच्याकडे साशंक मुद्रेने पाहिले. अहो मिस अनघा, तुमच्या छत्रीवर अनघा हे नाव लिहिले आहे. आता त वरून ताकभाग ओळखणारा मला अनघा हे नाव समजू शकणार नाही. आदित्य जोरात हसला. एव्हाना पावसाचा जोर वाढला होता. अगं बाई, माझी छत्री. अनघा छत्रीच्या मागे धावायचा प्रयत्न करू लागली, परंतु छत्री बरीच दूर गेली होती. बाकी काही म्हणा, तुमची आणि छत्रीची धावण्याची शर्यत छान होती. अनघाने पुन्हा रागाने आदित्यकडे पाहिले. तसा आदित्य हसला. अहो थांबा थांबा, मी आणून देतो छत्री तुम्हाला. तुम्ही पायी तिथे पोहोचेपर्यंत ती अजूनच दूर उडून जाईल. आदित्यने गाडीचे दार उघडले. हं, बसा. मी अनोळखी लोकांच्या गाडीत बसत नाही. आपण अनोळखी कुठे आहोत? आपली नावं एकमेकांना माहीत आहे. माझ्याबद्दल बाकी माहिती मी गाडीत बसल्यावर देतो. अहो बसा हो, माझ्यासारख्या सज्जन तरुणावर संशय घेता तुम्ही. मी आदित्य खरे, खार रोडवर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आहे. तिथे मी लेक्चरर आहे. बोलता बोलता आदित्यने अनघाला कार्ड दिले. हा घ्या माझा फोन नंबर, पत्ता. झालं? अजून काही माहिती हवी आहे का? कार्ड वाचून अनघा निश्चिंत झाली. हं, बसा लवकर. जाणारे येणारे संशयाने पाहत आहेत. त्यांना वाटते आपलं भांडणच झालं आहे. अनघा प्रथमच किंचित हसली. ती गाडीत बसल्यावर आदित्यने छत्रीच्या दिशेने गाडी वळवली. क्षणार्धात गाडी छत्रीजवळ पोहोचली. आदित्य उतरून छत्री अनघाजवळ दिली. घ्या तुमची छत्री मिस अनघा. आता तुम्हाला कुठे सोडायचे ते सांगा, म्हणजे गाडी तशी वळवता येईल. असू द्या, मी जाईन. अहो हवा भरपूर आहे, पुन्हा छत्री उडाली तर दुसरं आदित्य मिळणार नाही. आदित्यने अनघाकडे रोखून पाहिले. अनघाने दिलेल्या पत्त्यावर आदित्यने तिला उतरवले. ओके बाय, thanks हं. अनघा गाडीतून उतरत म्हणाली. आज नाही येत, उद्याच येईन चहा.
पण मी तुम्हाला चहासाठी विचारलेच नाही अजून, अनघाने ओशाळून म्हटले. अहो मग विचारा ना, मी नाही थोडी म्हणणार आहे. मी गृहीतच धरलं होतं. म्हटलं आपण एवढी मदत केली तर तुम्ही पोहे नाही पण चहा तरी विचाराल. या उद्या चहा आणि पोहे खायला. अनघा अजूनच ओशाळली. शायद मेरे शादी का खयाल दिल में आया है. आदित्य गाणं गुणगुणत लागला. तसं काही नाही, अनघा घाईघाईत बोलली. कसं आहे? आदित्यने साळसूदपणे विचारले. काही नाही, अनघा लाजून उत्तरली. ठीक आहे, मग उद्याचं पक्क ना? याच वेळी? हो हो, नक्की. क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.